Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग बत्तीस. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. दोघींना बाहेर जाताना पाहून शिवने डोळे बारीक करून विचारले, तुम्ही दोघी कुठे चालला आहात? हिची तब्येत ठीक नाहीये म्हणून तिला डॉक्टरांकडे घेऊन जात आहे. शिवने गौरीकडे बघितलं, जी आपली नजर चोरत होती, आणि म्हणाला, काय झालं हिला? अरे ते. शालिनी तिचे वाक्य पूर्ण करण्याआधीच गौरीला मळमळ झाली आणि ती आत धावली. हे बघून शालिनीच्या चेहऱ्यावर हसू उमटले, पण ती लगेचच लपवत म्हणाली, बघितलं, मी बघते तिला, असं म्हणत ती तिच्या मागे गेली. वॉशरूममधून गौरीच्या उलटी करण्याचा आवाज येत होता. शालिनी दरवाजावर थाप देत म्हणाली, गौरी तू ठीक आहेस? दार उघड. काही वेळाने गौरीने दार उघडले. तिचा संपूर्ण चेहरा लाल झाला होता. शालिनीने पाहिल्यावर तिच्या चेहऱ्याचा रंग बदलला. ती तिच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, तू ठीक आहेस? अचानक काय झालं? माहीत नाही काकी, विचित्र फील होतंय. गौरीने आपलं बोलणं पूर्णही केले नाही आणि पुन्हा आत धावली. तिला उलट्या होताना बघून शालिनीच्या डोक्यावर काळजीच्या रेषा उमटल्या. आतापर्यंत तिला वाटत होतं की कदाचित गौरी नाटक करत आहे. तिथे शिव आणि निखिलने एकमेकांकडे पाहिलं. शालिनी गौरीजवळ गेली आणि तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली, अचानक काय झालं बाळा? ती तिचा चेहरा साफ करून तिला बाहेर घेऊन आली. शिवने तिच्याकडे बघितले. तिच्या चेहऱ्यावर आणि मानेवर लाल रॅशेस उठले होते. तो तिच्या जवळ आला आणि तिचे केस मागे करत म्हणाला, हे सर्व काय आहे? काही उलटसुलट खाल्ले का ज्याची तुला ॲलर्जी आहे? नाही, असं तर काही. गौरी आपल्या तोंडावर हात ठेवून पुन्हा वॉशरूमकडे पळत सुटली. निखिल, गाडी काढ, असं म्हणत तो गौरीच्या मागे गेला. तिचा चेहरा स्वच्छ करत तो म्हणाला, आधीच सांगता आलं नाही जर तुझी तब्येत ठीक नव्हती तर? गौरीने त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे बंद होत होते. शिवने तिला सांभाळत तिच्या गालावर थोपटले. तू ठीक आहेस? गौरीने होकारार्थी मान हलवली. चल, शिव म्हणाला आणि तिला धरून बाहेर घेऊन आला. तो गाडीच्या दिशेने निघाला की गौरीने पुन्हा मागे जाण्याचा प्रयत्न केला, पण अडखळली. शिवने तिला सांभाळले, पण गौरीने शिववर उलटी केली. शिवने तिच्याकडे बघितले. गौरी बेशुद्ध होत होती. तिने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, सॉरी, मी जाणून बुजून नाही केलं. तिचा आवाज लटपटत होता. It's okay, relax. शिवने खिशातून रुमाल काढला आणि गौरीचा चेहरा स्वच्छ करून तिला आणून गाडीत बसवले. मग त्याने आपल्या कपड्यांकडे बघितले आणि कोट काढून शिवानीच्या हातात दिला आणि गौरीसोबत गाडीत बसला. शालिनी येऊन पुढे निखिलसोबत बसली. निखिलने गाडी स्टार्ट केली. गौरीचा चेहरा घामाने डबडबला होता आणि डोळे बंद होत होते. शिवने तिच्याकडे बघितले आणि दात विचकत म्हणाला, काळजी घेऊ शकत नाही? नक्कीच काहीतरी चुकीचं खाल्लं असणार तू. मग तिच्या ओढणीने तिच्या चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि तिला स्वतःच्या मिठीत घेत निखिलला म्हणाला, बैलगाडी चालवत आहेस का? फास्ट चालव. गौरीने हळूच डोळे उघडून शिवच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. शिवने तिला आपल्याकडे बघत असताना पाहिले आणि म्हणाला, डोंट वरी, लवकरच पोचू, असं म्हणत त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. एवढी काळजी आहे तर दाखवत का नाहीस? का घातला आहेस हा द्वेषाचा मुखवटा? गौरी मनात म्हणाली. थोड्याच वेळात सर्वजण हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तोपर्यंत गौरीची हालत आणखीनच बिकट झाली होती. शिवने निखिलच्या मदतीने तिला गाडीतून बाहेर काढून आत आणले. निखिलने फोन केला होता, त्यामुळे डॉक्टर लगेचच गौरीला बघायला आले. तिघेही डॉक्टर बाहेर येण्याची वाट पाहत होते, जेणेकरून अचानक तिला काय झाले ते कळेल. डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितले की तिने असं काहीतरी खाल्लं आहे ज्याची तिला ॲलर्जी आहे आणि तिची तब्येत एवढी खालावली आहे. ट्रीटमेंट चालू केली आहे, काही वेळात आराम मिळेल, पण रात्रभर इथेच थांबावं लागेल. शिवने होकारार्थी मान हलवली आणि मग शालिनीकडे बघून विचारले, काय खाल्लं तिने आज? माहीत नाही, सर्वांसोबतच जेवण केलं होतं तिने आणि तेव्हा ती ठीक होती. तू बघायला हवं होतं ना. शिव, काम डाऊन, निखिल त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. शिव शांत झाला. काकी, तू वहिनीकडे जा, निखिलने सांगता शालिनी आत गेली. गौरी डोळे मिटून पडून होती. शालिनीने तिच्या डोक्यावरून हात फिरवला, पण गौरीने डोळे उघडले नाहीत. गौरी, झोपू दे तिला, उलट्या थांबत नव्हत्या म्हणून औषध देऊन झोपवलं आहे, शेजारी उभ्या असलेली नर्स म्हणाली. शालिनीने मान हलवली आणि तिच्या जवळ बसली. इकडे निखिलने शिवला बसवले आणि म्हणाला, काळजी करू नकोस, ती ठीक आहे. तुला कोणी सांगितले की मला तिची काळजी आहे? काही काळजी नाही मला तिची, शिव त्याच्याकडे बघत म्हणाला. तुझा इगो कमी होऊ देऊ नकोस. स्पष्ट दिसत दिसत होतं की तुझा जीव चालला होता. आता ठीक आहे तर तेवर दाखवतोय की काळजी करत नाही, निखिल मनात म्हणाला. बरं ठीक आहे, ती आता बरी आहे आणि मी इथे आहे. तू घरी जाऊन चेंज करून ये. मी ठीक आहे, तू जा, थकून आला आहेस, विश्रांतीची गरज आहे तुला. काय ठीक आहे, एवढा घाणेरडा वास मारतोय, सहन कसा होतोय तुला? निखिल बोलता शिवने त्याच्याकडे रोखून पाहिले. ठीक आहे, जाऊ नकोस, पण रागावू नकोस. मी अवीला फोन करतो, तुझे कपडेही घेऊन येईल आणि काकीलाही घेऊन जाईल.
तू थांबतोच आहेस, मग ती का काळजी करेल? तसंही वहिनी झोपली आहे, निखिल म्हणाला. शिवने काहीच उत्तर दिलं नाही. निखिल अवीला फोन लावायला लागला. इकडे अंजली त्याच हॉस्पिटलच्या थर्ड फ्लोअरवरून एअर रूमच्या बाहेर वारंवार डोकावत होती आणि गौरीचा नंबर डायल करत होती, पण गौरी फोन उचलत नव्हती. काय झालं, लागला फोन? अनामिकाने तिच्या जवळ येऊन विचारले. कुठे वहिनी, फोन नाही उचलत. फोन करून सांगितले होते की ती येत आहे, पण चार तासांपेक्षा जास्त वेळ झाला आहे. काहीच माहिती नाही आणि फोनही उचलत नाहीये, अंजली म्हणाली. असं तर नसेल की तिला बाहेर पडता आलं नाही? माहीत नाही वहिनी, पण मन सांगतंय काहीतरी वेगळं कारण आहे. होप ती ठीक असेल, अंजली म्हणाली. तुम्ही दोघी इथे काय करत आहात? नयन त्यांच्या जवळ येत म्हणाला. दोघींनीही दचकून बघितलं. अंजली म्हणाली, बाई तू? हो, पण तू एवढी दचकलीस का? नाही, ते तू घरी गेला होतास ना, तू इथे कसा? हो, काम होतं म्हणून गेलो होतो, मग परत आलो. आता तुम्ही दोघी जा, इथे नम्रतासोबत मी आहे. नाही बाई, आज आम्ही दोघी वहिनीसोबत थांबतो. तू जाऊन आराम कर, तुला सकाळी ऑफिसला जायचं असतं. तुम्ही दोघी काही लपवत आहात का? नयनने त्यांच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहत विचारले. नाही. नाही तर, दोघीही एकत्र म्हणाल्या. नयनने प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिलं, मग म्हणाला, ठीक आहे अंजली, तू घरी जा, तुझी आई वाट पाहत असेल. नाही बाई, आज मी वहिनीसोबत थांबते. वहिनीने सांगितलं आहे की मी आईला सांगून आले आहे. अंजली नम्रताजवळ येत तिच्या गळ्यात हात घालून म्हणाली. नम्रताने तिच्याकडे बघून स्माईल केली. तिला स्माईल करताना पाहून नयनच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आज बऱ्याच दिवसांनी नम्रताच्या चेहऱ्यावर हसू बघत होता तो. ते पाहून त्याने अंजलीला थांबायला दिलं आणि अनामिकाला म्हणाला, अर्जुनला फोन करतो, तू घरी जा. तिथे श्रीषालाही बघ आणि तुलाही विश्रांतीची गरज आहे. सकाळी परत ये. अनामिकाला नकार देण्याचे कोणतेही कारण सापडले नाही आणि गौरीच्या येण्याबद्दल काही खात्री नव्हती म्हणून तिने हसून सहमती दिली. काही वेळाने अर्जुन तिथे आला आणि त्याच्यासोबत निघून गेली. इथे अजून दोन तास उलटून गेले होते. जवळपास मध्यरात्र झाली होती, पण अंजलीचं गौरीशी बोलणं होत नव्हतं. संधी मिळेल तेव्हा ती सतत फोन करत होती, पण काही उपयोग झाला नाही. नम्रताच्या पप्पांना I C यूमध्ये ठेवण्यात आले होते. नयनने आपल्या मुक्कामासाठी एक रूम घेतली होती, जिथे गरज पडल्यास एक किंवा दुसरी व्यक्ती एक एक करून राहायची. रात्र खूप झाली होती म्हणून नयनने नम्रताला झोपवले आणि स्वतः तिच्या शेजारी बसला. अंजलीलाही विश्रांती घेण्यास सांगितले, पण तिने नकार दिला आणि बाहेर आली.
गौरीला फोन करत ती रेलिंगजवळ येऊन उभी राहिली. खाली बघताना तिची नजर निखिलवर पडली आणि आश्चर्याने तिचे डोळे विस्फारले. निखिल यावेळी इथे काय करत आहे असा विचार करत अंजली पटकन खाली आली आणि सगळीकडे पाहू लागली. निखिल तिला कुठेही सापडत नव्हता. तो खरंच इथे होता की मला भास होत आहे, अंजली स्वतःशीच म्हणाली आणि निखिलला फोन करू लागली, पण निखिलने आन्सर केला नाही. अंजली स्वतःशीच म्हणाली, तो इथे असता तर त्याने फोन नक्कीच उचलला असता. कदाचित मला भास झाला असेल. थकून आला आहे तर तो झोपला असेल आणि रागावला पण आहे. सकाळी फोन करते. पण ही गौरी कुठे आहे? देवा, ती ठीक असेल ना? एकदा तिच्याशी बोलणं होऊ दे प्लीज, असं म्हणत अंजली परत आली. इकडे निखिलने फोन केल्यावर अवी शिवचे कपडे घेऊन आला. शैलेशही त्याच्यासोबत आले. शालिनी जायला तयार नव्हती, पण निखिलने तिला पाठवले की काही गरज पडली तर तो इथे आहे. शैलेश आणि अवीने गौरीला पाहिलं आणि शालिनी सो शालिनीला सोबत घेऊन परत गेले. शिवने निखिललाही निघून जाण्यास सांगितले, पण त्याने नकार दिला. शिव कपडे बदलून गौरीच्या जवळ येऊन बसला. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिले. रॅशेस अजूनही होते, पूर्वीपेक्षा थोडे कमी नक्कीच झाले होते. शिव काहीच बोलला नाही, फक्त रागाने तिच्याकडे बघत होता. निखिल तिथे आला आणि औषधं बाजूच्या टेबलवर ठेवत म्हणाला, औषधं आणली आहेत आणि तू उठ, काहीतरी खाऊन घे. शिव काहीच प्रतिक्रिया न देता तसाच गौरीकडे बघत राहिला. निखिलने त्याच्या खांद्यावर हात ठेवताच शिवने त्याच्याकडे पाहिले. ती ठीक आहे, चल काहीतरी खाऊन घे. ती ठीक असणारच, तिला काही होणारही नाही. या देशमुखांना फक्त दुसऱ्यांना त्रास देता येतो आणि वेदना द्यायला येतात. स्वतः शांत झोपली आहे आणि इतरांची झोप उडवली. आंधी आहे जी पाहू शकत नाही की लहान आहे, जे समजत नाही की ज्या गोष्टींपासून नुकसान होतं त्यापासून दूर राहावे. तशी तर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करेल, पण जिथे डोक्याचा वापर केला पाहिजे तिथे बंद होतं. शिव म्हणाला, ही तू काळजी करत आहेस की चिडचिड? एकदा सांगितलेलं कळत नाही का? काही काळजी नाही मला तिची, फक्त जिवंत ठेवायचं आहे हिला, कारण हिचं जिवंत असणं जयवंत देशमुखांना जिवंतपणे मृत्यूच्या यातना देईल. शिव रागाने म्हणाला. ओके सॉरी, मी माझे शब्द परत घेतो, चल काहीतरी खाऊया, असं म्हणत त्याने शिवला उठवलं आणि रूममध्ये ठेवलेल्या सोफ्याच्या दिशेने आणलं. शिव बसला. निखिलने जेवण काढून त्याच्या समोर ठेवले. मग दोघेही जेवले. थोडी विश्रांती घे, निखिल म्हणाला. तसा शिव तिथेच टेकून बसला आणि डोळे बंद केले.
निखिलने त्याच्याकडे कटाक्ष टाकला आणि मनात म्हणाला, चेहरा उतरला आहे पण मान्य करणार नाही की काळजी आहे. माहीत नाही कुठला द्वेष पाळून बसला आहे मनात. स्वतः स्वतःला का खोट्यात पाहतोय? निखिलने तिथून सर्व काही बाजूला केले आणि स्वतःही टेकून बसला. त्याची नजर त्याच्या फोनवर पडली, जो तो औषध घ्यायला गेला तेव्हा तिथेच विसरला होता. त्याने फोन उचलून पाहिलं तर अंजलीचा मिस कॉल होता. त्याला प्रश्न पडला की इतक्या रात्री फोन का केला? त्याने वेळ बघितली तर तासाभरापूर्वी कॉल आला होता. त्याने कॉलबॅक करण्याचा विचार केला, पण झोपली असेल असा विचार करून नाही केला आणि तो तसाच बसला. काही वेळाने शिव झोपला हे पाहून निखिलने त्याला नीट झोपायला सांगितले आणि ब्लँकेट घेऊन त्याच्या अंगावर ओढले. स्वतः तिथेच खुर्ची घेऊन बसला. रात्रीचे काही तास उलटून गेले होते आणि निखिलचे डोळेही जड होत होते. त्याने वेळ बघितली, घड्याळात पहाटेचे चार वाजले होते. तो उठून वॉशरूममध्ये गेला आणि तोंड धुवून परत आला. मग त्याने स्वतःसाठी चहा घ्यायचा ठरवला आणि तो कॅन्टीनच्या दिशेने निघाला. गौरीवरील औषधांचा परिणाम कमी झाल्यावर तिचे डोळे उघडले. तिने स्वतःकडे पाहिले आणि नंतर आजूबाजूला. समोरच्या सोफ्यावर शिव झोपलेला दिसला. ती हळूच उठून बसली आणि सगळीकडे पाहू लागली. त्याचवेळी निखिल परत आला. गौरीला बसलेले पाहून तो काही बोलणारच होता तेवढ्यात गौरीने त्याला बघून तोंडावर बोट ठेवून गप्प राहण्याचा इशारा केला आणि मग शिवच्या दिशेने इशारा केला. निखिल काही समजू शकला नाही, पण काही बोलला पण नाही. गौरीने त्याला आपल्या जवळ येण्याचा इशारा केला. निखिल तिच्या जवळ आल्यावर गौरीने हळूच विचारले, आपण सिटी हॉस्पिटलमध्येच आहोत ना? हो. का? गौरीने सुटकेचा सुस्कारा टाकला आणि मग निखिलकडे बघून सगळा किस्सा सांगत म्हणाली, मला वहिनीला भेटायचं आहे. ती इथेच आहे, पण कोणत्या रूममध्ये आहे ते मला माहीत नाही. माझ्याकडे फोनही नाही की अंजलीला फोन करेल. तू जरा शोधून काढ ना. गौरी म्हणाली, पण निखिलने काहीच प्रतिक्रिया दिली नाही आणि तिच्याकडे बघतच राहिला. काय झालं? तू असं का बघतोयस? तो उठण्याआधी मला माझ्या वहिनीला भेटून यायचं आहे. ते सगळं नंतर, आधी मला सांग, तू खरंच तुझी तब्येत जाणून बुजून खराब केलीस? गौरीने नजर चोरत होकारार्थी मान हलवली. निखिलने आपल्या डोक्यावर हात मारला आणि हळूच म्हणाला, पण का? दुसरा कुठलाच मार्ग दिसला नाही? काकीला सांगितले असते तर मला पाटील साहेबांच्या परवानगीशिवाय बाहेर पडू दिले नसते आणि छोटा मोठा तब्येतीचा बहाणा केला असतं तर त्याने डॉक्टरांना घरीच बोलावलं असतं. म्हणून मला हा धोका पत्करावा लागला. वहिनी, निखिल दात विचकत म्हणाला, तुला माहीत आहे तू काय केलंस ते? जर चुकूनही शिवला कळलं की तू हे सगळं मुद्दाम केलं आहेस तर काय होईल? त्याचा राग माहीत आहे ना तुला? मला त्यावेळी वहिनीशिवाय काहीच सुचत नव्हतं. अरे मग मी तुला सांगितले होते ना की तुला जेव्हा गरज असेल तेव्हा मला फोन कर.
तू मला सांगितलं असतं तर काहीतरी मार्ग शोधला असता. तुला थोडीही कल्पना नाहीये की सत्य कळल्यावर शिव किती रागावेल. तो आधीच तुला तुझ्या फॅमिलीसारखं समजतो आणि जे कमी जास्त त्याच्या मनात आहे हे आहे की तू त्याच्यापेक्षा वेगळी आहेस तेही राहणार नाही. तो तुलासुद्धा चालबाज समजायला लागेल. मग इतक्या वेळेपासून केलेली सर्व मेहनत पाण्यात जाईल. त्या सगळ्याचा नंतर विचार करूया. आता प्लीज मला वहिनीला भेटायला मदत कर. गौरी म्हणाली. ठीक आहे असं सांगून निखिल बाहेर आला आणि काउंटरवर बसलेल्या नर्सकडे फोन मागितला की त्याचा फोन काम करत नाही आणि त्याला अर्जंट कॉल करायचा आहे. तिने आपला फोन दिला. निखिलने येऊन फोन गौरीला दिला आणि तिला अंजलीला फोन करायला सांगितले. गौरी बाहेर आली आणि अंजलीला फोन केला आणि तिच्याशी बोलून ती सगळ्यांपासून लपत छपत तिथून निघून गेली. निखिलने उशा लावून त्यावर ब्लँकेट ओढले की गौरी तिथे असण्याचा भ्रम राहील आणि शिवच्या जवळ येऊन त्याच्यासमोर असा बसला की त्याने डोळे उघडले तरी गौरीचा चेहरा त्याच्या मागे लपलेला दिसेल आणि मनातल्या मनात प्रार्थना करू लागला की शिव उठण्याआधी गौरी परत यावी. गौरीचा फोन आला तेव्हा अंजली झोपली होती. तिने फोन उचलला आणि गौरीचा आवाज ऐकून रूममधून बाहेर आली आणि तिच्याशी बोलू लागली. तिच्याशी बोलल्यानंतर अंजली आत आली. तिने नयन आणि नम्रताकडे बघितलं. नम्रता झोपली होती आणि नयन तिथेच डोळे बंद करून बसला होता. तिला समजत नव्हतं की तो झोपला आहे की जागा आहे. काहीही झालं तरी त्याला तिथून बाहेर पाठवायचं होतं म्हणून अंजलीने नयनला आवाज दिला. नयनने डोळे उघडून तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, काय झालं? काही नाही भाई, मला जाग आली आणि आता झोपही येत नाही. चहा पिण्याचं खूप मन करत होतं. अंजली म्हणाली. हम्म, ठीक आहे, बघतो मी. Thank you भाई, अंजली म्हणाली. नयनने स्माईल करत तिच्याकडे बघितलं आणि उठून बाहेर निघून गेला. तो जाताच अंजली बाहेर दरवाजावर आली आणि गौरीला बघू लागली. गौरी चादरीमध्ये लपून येताना दिसली. अंजलीने तिला बघितल्यावर तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. गौरीने तिला बघितल्यावर धावत तिच्या जवळ आली. अंजलीने तिला जोरात मिठी मारली. कशी आहेस? अंजली तिला वेगळं करत तिच्याकडे बघून म्हणाली. मी ठीक आहे, तू कशी आहेस? गौरी म्हणाली. मी सुद्धा. हे तुझ्या चेहऱ्यावर रॅशेस हे कसं झालं? अंजली तिच्याकडे बघत म्हणाली. काही नाही. वहिनी कुठे आहे? गौरीला तिचं बोलणं टाळून आत जायचं होतं. तू नट्स खाल्लेस?
इथे येण्याचा हा मार्ग शोधला तू? तरी मी विचार करत होते की संध्याकाळी फोन केला की मी येते आणि आत्तापर्यंत तुझा काहीच पत्ता नाही. ट्रीटमेंट चालू असेल हो ना? शुद्धीवर आल्याशिवाय इथे कशी येशील? बरोबर बोलते ना मी? अंजली तिचा खांदा पकडत म्हणाली. गौरीने काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा अंजलीने तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि म्हणाली, उत्तर का देत नाहीस? याशिवाय दुसरा मार्ग नव्हता अंजली. एक एका जोरदार चापटीच्या आवाजाने गौरीचे बोलणं अर्धवट राहिलं. अंजली, आपल्या गालावर हात ठेवत गौरीने अंजलीकडे बघितले. डोकं फिरलंय तुझं? काही मार्ग नव्हता तर स्वतःचा जीव धोक्यात घालशील का? माहीत आहे ना काय अवस्था होते तुझी, तरीही कोणी लक्ष दिलं नसतं तिकडे तर काय झालं असतं याची कल्पना तरी आहे का? अंजली रागाने म्हणाली. विश्वास ठेव अंजली, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. बघ मला काहीच झालं नाही. अंजली, त्या घरात जगण्यापेक्षा माझ्यासाठी मरणं अवघड आहे. वेळ नाही माझ्याकडे अंजली. इकडे तिकडे कुठेच गार्ड्स पाठी माझी पाठ सोडत नाहीत. चकमा देऊन आले आहे. जर कोणाला भनकी लागली की तिथे नाहीये तर तू विचारही करू शकत नाहीस की काय होईल. अंजली नाही तिच्याकडे बघितलं आणि तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाली, सॉरी. जा वहिनी आत आहे, भेटून घे. मी इथे लक्ष ठेवते. गौरीने अंजलीला मिठी मारत thanks म्हणाली आणि आत गेली. नम्रता झोपली होती. गौरी तिच्या जवळ आली. नम्रताच्या चेहऱ्यावर पाहिल्यासारखी चमक नव्हती. इतक्या दिवसांनी नम्रताला पाहून गौरी भावूक झाली. तिने नम्रताचा हात हातात घेतला आणि हाक मारली, वहिनी. नम्रताने बडबडत डोळे उघडले. समोर गौरीला बघून ती एका झटक्यात उठून बसली. क्षणभर तिचा विश्वासच बसला नाही की गौरी खरंच तिथे आहे. तिने तिच्या चेहऱ्याला हात लावला आणि मग इकडे तिकडे पाहू लागली. काय झालं वहिनी? मीच आहे, गौरी म्हणाली. नम्रताने विचलित भावनेने तिच्याकडे पाहिले, मग दारात उभ्या असलेल्या अंजलीकडे. अंजलीने होकारार्थी मान हलवली तेव्हा नम्रताने गौरीकडे बघितले आणि तिचा चेहरा हातात धरून म्हणाली, गौरी तू खरंच? हो वहिनी, असं म्हणत गौरीने तिला मिठी मारली. इतक्या दिवसांनी एकमेकांना स्पर्श करून दोघीही भावूक झाल्या. इच्छा असूनही गौरीला तिचे अश्रू आवरता आले नाहीत. नम्रताने तिला घट्ट मिठी मारली. जणू वर्षानुवर्षे तळमळत असलेल्या मायेला तिचा आज वारस मिळाला होता. पण पुढच्याच क्षणी नम्रताचे डोळे विस्फारले. तिने गौरीला स्वतःपासून वेगळं केलं आणि आजूबाजूला पाहत म्हणाली, तू इथे का आली आहेस? तू येथे यायला नको होतंस. कोणीतरी येण्याआधी तू इथून जा. वहिनी. नम्रताला इतकी अस्वस्थ पाहून गौरीला धक्काच बसला. गौरी, जा बाळा, इथे तुझ्या जीवाला धोका आहे. कोणी येण्याआधी निघून जा. वहिनी, कोणीही येणार नाही आणि काही होणार नाही मला, गौरी नम्रताचा चेहरा हातात धरत म्हणाली.
नाही गौरी, तुला काही माहीत नाही बाळ. हे लोक काहीही करू शकतात. याआधीही असं घडलं आहे. तू जा, तुला न पाहता जगू शकेन, कारण तू जिथे असशील तिथे जिवंत आहेस याचं मला समाधान असेल. नम्रता तिला दूर ढकलत म्हणाली. इकडे अंजली बाहेर डोकावत होती. तिला नयन येताना दिसला. काहीतरी विचार करून तिने दार बंद केले आणि नयनला जवळ येताना पाहून ती म्हणाली, फक्त चहा आणलाय, मला भूक पण लागली होती. रूममध्ये बिस्किट आहेत, चल. नाही, ते सगळं पाहिलंय मी. तसंही मला बिस्किटे नकोत, चिप्स पाहिजेत. प्लीज घेऊन ये ना. हा चहा मी घेऊन चलते. वहिनीसुद्धा उठली आहे. अंजलीने त्याच्या हातातून चहा घेतला. नयनने तिच्याकडे पाहिलं, मग काहीतरी विचार करून मागे वळला. अंजलीने त्याला जाताना पाहून सुटकेचा निश्वास टाकला आणि रूमकडे निघाली. पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा. आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.